मैत्रिणींनो, वनितामंडळ या कार्यक्रमात ऐकूया लेखिका डॉक्टर शैलजा करोडे यांचं काव्यवाचन.
दरवाजा, उंबरठा तिची लक्ष्मण रेषाच. तिने ओलांडूच नये शिकविला धडा हाच. 7 वाजेच्या आतच तिने घरात असावे. 7 वाजेच्या आतच तिने घरात असावे. दीप ज्योती उजळून शुभम करोती म्हणावे. दीप ज्योती उजळून शुभम करोती म्हणावे. उंबऱ्यावरील माप नववधू ओलांडते. उंबऱ्यावरील माप नववधू ओलांडते. तिची कुलशालीनता त्याचे प्रतीक बनते. तिची कुलशालीनता त्याचे प्रतीक बनते. उंबरठ्यावर रेखी नारी लक्ष्मीची पावले. उंबरठ्यावर रेखी नारी लक्ष्मीची पावले. धनधान्य समृद्धीने स्वप्न तिचे साकारले. धनधान्य समृद्धीने स्वप्न तिचे साकारले. गिळी उंबरठा तिचे सगळेच अधिकार. गिळे उंबरठा तिचे सगळेच अधिकार. केस कापले तरीही नचमिटे अत्याचार. केस कापले तरीही नचमिटे अत्याचार. शव पतीचे घेऊन सती चढी चितेवर. शव पतीचे घेऊन सती चढी चितेवर. उंबरठा तो रडला घालू शकेना आवर. उंबरठा तो रडला घालू शकेना आवर. दीप ज्ञानाचा घेऊन उंबरठा ओलांडला. दीप ज्ञानाचा घेऊन उंबरठा ओलांडला. बळ मिळाले पंखात गवसणी गगनाला. बळ मिळाले पंखात गवसणी गगनाला. पुढील कविता आहे आईची माया. ऊब मायेच्या कुशीत अशी माऊलीची माया. ऊब मायेच्या कुशीत अशी माऊलीची माया. ओठी गातसे अंगाई जशी आभाळाची छाया. ओठी गातसे अंगाई जशी आभाळाची छाया. माय दयेचा सागर नाही त्यास कोणी तोड. माय दयेचा सागर नाही त्यास कोणी तोड. माय सुखाचे आगर प्रेमबंधन अजोड. माय सुखाचे आगर प्रेमबंधन अजोड. माय देते छत्रछाया फुले ती संस्कार शाळा. माय देते छत्रछाया फुले ती संस्कार शाळा. आयुष्याची ही शिदोरी फुलवती सुखमळा. आयुष्याची ही शिदोरी फुलवती सुखमळा. अश्रू लेकराच्या डोळी तिचा जीव घालमेल. अश्रू लेकराच्या डोळी तिचा जीव घालमेल. सज्ज असे संरक्षणा माया तिची अनमोल. सज्ज असे संरक्षणा माया तिची अनमोल. मज वेदना होताना अश्रू तिच्या डोळियात. मज वेदना होताना अश्रू तिच्या डोळियात.
माय मी अनुभवली क्षणोक्षणी जीवनात. माय मी अनुभवली क्षणोक्षणी जीवनात. लाभे मातृदैवत ते भाग्यवान तो जाहला. लाभे मातृदैवत ते भाग्यवान तो जाहला. आई विना श्रीमंतही जगी भिकारी ठरला. आई विना श्रीमंतही जगी भिकारी ठरला. पुढील कविता आहे बाई पण लय भारी. घर पाही दार पायी कमी पडे नचनारी. घर पाही दार पायी कमी पडे नचनारी. कर्म भोगई तिलाच बाई पण लई भारी. कर्म भोगई तिलाच बाई पण लय भारी. देवी म्हणून पूजती कुटुंबाचा पाया नारी. देवी म्हणून पूजिती कुटुंबाचा पाया नारी. संस्काराची शाळा नारी बाई पण लय भारी. संस्काराची शाळा नारी बाई पण लय भारी. अत्याचार बळी नारी. अत्याचार बळी नारी हुंड्यासाठी जळे नारी. अत्याचार बळी नारी हुंड्यासाठी जळे नारी. न्याय ना मिळे तिजला बाई पण लय भारी. न्याय ना मिळे तिजला बाई पण लय भारी. घरपण देई घरा करी सेवा नीचा करी. घरपण देई घरा करी सेवा नीचा करी. करे शौर्य मुकाबला संकटांना ती आवरी. करी शौर्य मुकाबला संकटांना ती आवरी. नरा करी नारायण घेई ती जबाबदारी. नरा करी नारायण घेई ती जबाबदारी. नाही सखी तू अबला बाई पण लय भारी. नाही सखी तू अबला बाई पण लय भारी. तूच दुर्गा तूच काली घेई गगना भरारी. तूच दुर्गा तूच काली घेई गगना भरारी. शक्ती वसे तव ठाई बाई पण लय भारी. शक्ती वसे तव ठाई बाई पण लय भारी. पुढील कविता आहे सुखाचा पासवर्ड. देई किरण आशेचा नवा ऊर्जा मानवास. देई किरण आशेचा नवा ऊर्जा मानवास. शिशिरात फुल तसे जीवनात मधुमास. शिशिरात फुल तसे जीवनात मधुमास. वाट असू दे काटेरी बाळगावी मनी आशा. वाट असू दे काटेरी बाळगावी मनी आशा. निराशेच्या अंधाराला मिळत असे कवडसा. निराशेच्या अंधाराला मिळत असे कवडसा. काळ्या मेघास लाभते कडा सुंदर रुपेरी. काळ्या मेघास लाभते कडा सुंदर रुपेरी. आशा किरण करती वाट सुगम काटेरी. वाशा किरण करते वाट सुगम काटेरी. काळ्या मेघातच असे जलसंजीवन सरी. काळ्या मेघातच असे जलसंजीवन सरी. बरसता भूमीवर पीक येई मोत्यापरी. बरसता भूमीवर पीक येई मोत्यापरी. जाळे विणतसे कोळी धडपड सदोदित. जाळे विणतसे कोळी धडपड सदोदित.
फळ मिळते कष्टाला शिकवण रुजवीत. फळ मिळते कष्टाला शिकवण रुजवीत. ऊन सावलीचा खेळ शिकवण निसर्गाची. ऊन सावलीचा खेळ शिकवण निसर्गाची. दुःखामागे येई सुख धरी कास ही आशेची. दुःखामागे येई सुख धरी कास ही आशेची. निराशेत दडलेला शब्द असतो आशेचा. निराशेत दडलेला शब्द असतो आशेचा. मना खंबीरता देई पासवर्ड तो सुखाचा. मना खंबीरता देई पासवर्ड तो सुखाचा. पुढील कविता आहे मायबाप. बाप राबतो शेतात माय उभी संगतीला. बाप राबतो शेतात माय उभी संगतीला. काळ्या आईच्या सेवेत झोळी टांगली झाडाला. काळ्या आईच्या सेवेत झोळी टांगली झाडाला. दाणा टाकी पाभरीत चित्त तिचे झाडापाशी. दाणा टाकी पाभरीत चित्त तिचे झाडापाशी. बाप हळू सांगत असे उली बघ तू बाळाशी. बाप हळू सांगत असे उली बघ तू बाळाशी. माय दिसता बाळाशी जसा बाळकृष्णा हसे. माय दिसता बाळाशी जसा बाळकृष्णा हसे. देई उभारी मनाला कष्ट क्षणी मिटत असे. देई उभारी मनाला कष्ट क्षणी मिटत असे. माय बाप खुश होती पीक येता मोतियाचे. माय बाप खुश होती पीक येता मोतियाचे. घडे भविष्य बाळाचे सप्तरंगी जीवनाचे. घडे भविष्य बाळाचे सप्तरंगी जीवनाचे. तुडविती काटे माती भेगा पायाला पडती. तुडविती काटे माती भेगा पायाला पडती. माय बाप बाळासाठी फुले मार्गे अंथरती. माय बाप बाळासाठी फुले मार्गे अंथरती. पुढील कविता आहे समईची ज्योत. समईची मंद ज्योत तेवते देवाऱ्यात. समईची मंद ज्योत तेवते देवाऱ्यात. प्रसन्नता मना येई मंद मंद प्रकाशात. प्रसन्नता मना येई मंद मंद प्रकाशात. गुण समईचा घ्यावा मिटविण्या अंधाराला. गुण समईचा घ्यावा मिटविण्या अंधाराला. स्वतः जळून वातती देई प्रकाश जगाला. स्वतः जळून वातती देई प्रकाश जगाला. देवाऱ्याला मांगल्याचे रूप क्षणातच येते. देवाऱ्याला मांगल्याचे रूप क्षणातच येते. मंद मंद शांत ज्योत व्याकुळता मिटविते. मंद मंद शांत ज्योत व्याकुळता मिटविते. लक्ष्मी मातेचे पूजन होई दिवाळीच्या सणा. लक्ष्मी मातेचे पूजन होई दिवाळीच्या सणा. दीपमाळा तो उत्साह कोठे पडू देना उणा. दीपमाळा तो उत्साह कोठे पडू देईना उणा. प्रज्वलित होता अग्नी यज्ञ समिधा पेटती. प्रज्वलित होता अग्नी यज्ञ समिधा पेटती. शुद्ध होई हवा सारी नष्ट जीवजंतू होती. शुद्ध होई हवा सारी नष्ट जीवजंतू होती. पुढील कवितेचं शीर्षक आहे कालचक्र.
रात्री मागे तो दिवस, दिवसा मागून रात्र. रात्री मागे तो दिवस, दिवसा मागून रात्र. फिरे कालचक्र सदा, खंड नसे तीळ मात्र. फिरे कालचक्र सदा, खंड नसे तीळ मात्र. काळ्या मेघांना रुपेरी कडा शोभिवंत दिसे. काळ्या मेघांना रुपेरी कडा शोभिवंत दिसे. बरसता घन निळ ग्रीष्मदाह हरतसे. बरसता घन निळ ग्रीष्मदाह हरतसे. शिशिराची पानगळ ओकी बोके झाडे होती. शिशिराची पानगळ ओकी बोकी झाडे होती. वसंताच्या आगमनी फुले फळे लगडती. वसंताच्या आगमनी फुले फळे लगडती. घन दाट तिमिराला चिरतसे कवडसा. घन दाट तिमिराला चिरतसे कवडसा. देई किरण आशेचा दुःखी मनाला दिलासा. देई किरण आशेचा दुःखी मनाला दिलासा. जन्ममृत्यूचे फिरते कालचक्र निरंतर. जन्ममृत्यूचे फिरते कालचक्र निरंतर. दुःखातही शोधा सुख जीवनाचे अभ्यंतर. दुःखातही शोधा सुख जीवनाचे अभ्यंतर.
मैत्रिणींनो, आत्ताच आपण लेखिका डॉक्टर शैलजा करोडे यांचं काव्यवाचन ऐकलं. आता ऐकूया त्यांचीच एक कथा, तुझं घर माझ्या काळजात सख्या.
नमस्कार. कथा तुझं घर माझ्या काळजात सख्या. तिन्ही सांजा झाल्या तरी गंगाराम अंगणालगतच्या गोठ्याजवळ शून्यात नजर लावून बसलेला. आजूबाजूच्या परिस्थितीचं त्याला भानच नव्हतं. आपल्यावरच तो चिडला होता. आपल्या आर्थिक परिस्थितीने हतबल झाला होता. गोठ्यातला धोंड्याही त्याच्याकडे करुण नजरेनं पाहत होता. 3 वर्षाचा सततचा दुष्काळ. जवळची होती नव्हती पुंजी तर संपलीच होती, पण कर्जाचा डोंगरही वाढला होता. यावर्षी दुबार पेरणीही वाया गेली होती. विहिरी तळीही आटली होती. जनावरांना चारा मिळेनासा झाला होता. ऐन पावसाळ्यातही गावाला टँकरने पाणी पुरवठा होत होता. टँकरवर पाण्यासाठी हे झुंबड व्हायची, आपसात भांडणे व्हायची. रणांगणातील लढाईतील विजयी मुद्रेप्रमाणे टँकरवरून 2-4 हंडे पाणी मिळण्यात धन्यता वाटायची. सायंकाळ झाली तशी रखमाने मडकी गाडगी पालथी घातली. जेमतेम 3 भाकरी एवढे पीठ निघाले. तिने भाकरी वळल्या, सासू सासरे व नवऱ्याला वाढलं. आणि तू नाही जेवत ग रखमा? नाही जी, माझ्या पोटाला ना गुबारा धरलाय, पोट डमारल्यासारखं झालंय, मला नाही जेवायचं. रखमा, पोट गुबारा धरेल एवढं पोटभर अन्न तरी असतं काय गं आपल्या घरात? मला समजत नाही वय. चल घे ही अर्धी भाकर, बैस जेवायला. गंगारामनं आपल्या पोटातील भाकरी तिच्या ताटात सरकवली. डोळ्यात अश्रूंची दाटी आणि मनाला गैवर. रखमाचाही घासही कंठातून खाली उतरत नव्हता. गंगारामच्या आश्वासक हातानं तिला आणखीनच भडभडून आलं. सावकारानं कर्जाचा तगादा लावलेला. गंगारामच्या गोठ्यातील धोंड्या व कोंड्याच्या खिल्लारी जोडीवर त्याची नजर पूर्वीपासूनच होती. कर्जाची परतफेड वेळेवर करू न शकल्यानं सावकारानं कर्जाचा हप्ता म्हणून गोठ्यातून कोंड्याला सोडवून घेऊन गेला होता. नेणार तर तो धोंड्यालाही होता, पण गंगारामने केलेल्या विनवणीनं त्यानं केवळ एक बैल नेला. धोंड्याच्या मदतीला दुसरा बैल भाड्याने घेऊन तर कधी स्वतः जुंपून गंगाराम शेती करत राहिला. पण दुष्काळानं तर कधी अतिवृष्टीनं गांजले जाऊ लागला. गंगारामला दोन मुलं, सुरेश आणि नरेश. सुरेश घरातील परिस्थिती जाणून होता. बाबा, मी शिक्षण थांबवतो, शहरात जाऊन काही कामधंदा शोधतो. अरे पोरा, पण शिक्षणाचं काय? शिक्षण सोडू नकोस लेकरा, शिक्षण तर पुढे जाशील. नाही बाबा, आता मी काम करणार. घरात एवढी अडचण असताना मी शिक्षण करत बसू? तुमचे हाल आता मी नाही पाहू शकत. आपण नरेशला मात्र शिकव. नरेश मोठा होईल, खूप शिकेल व आपले दिवस बदलतील. मी जातो शहरात सुशीला मावशीकडे, शोधतो काही का? सुरेश शहरात निघून गेला. छोटा नरेश वसतिगृहात राहून शिक्षण घेत होता. सावकाराचं कर्ज फेडू न शकल्यानं तो गंगारामचा दुसरा बैल धोंड्यालाही घेऊन जाणार होता. पुढच्या आठवड्यातच बैल पोळा होता आणि गंगारामच्या डोळ्यापुढे पोळ्याचं जणू चलचित्र सुरू झालं. दरवर्षी पोळ्याच्या दिवशी बैलांना हाळावर, हाळ म्हणजे जनावरांना पाणी पिण्यासाठी केलेला पाण्याचा मोठा आयताकृती हौद, दरवर्षी पोळ्याच्या दिवशी बैलांना हाळावर नेऊन स्वच्छ आंघोळ घालायचा. त्यांच्या गळ्यात कवड्यांची व घुंगरांची माळ, शिंगांची रंगरंगोटी, शिंगदोर, मोरकी, शिंगांना लावल्या जाणाऱ्या गोंड्याच्या पितळी शेंब्या, गुडघ्यांना बांधायला गंडे, नाकात वेसण आणि कपाळाला बाशिंग. वर्षभर आपल्यासाठी राबणाऱ्या या आपल्या सहकार्याचं ऋण गंगाराम या दिवशी त्यांची सेवा करून जणू फेडायचा. रखमाई त्यांची यथासांग पूजा करून आरतीने ओवाळायची, पुरणपोळ्या खायला घालायची. सायंकाळी गावाच्या वेशीवर सगळे बैल जमवून पोळा फुटायचा. वाजत गाजत बैलांची मिरवणूक निघायची. सुरेश आणि नरेशही सणासाठी घरी आलेले असायचे. बैलांना घेऊन गावभर हिंडायचे, आनंद लुटायचे. पण यावर्षी हा आनंद त्यांना मिळणार नव्हता. एक बैल तर पूर्वीच सावकार घेऊन गेलेला, यावर्षी दुसराही तो नेणार होता. पोळ्याच्या दिवशी गोठा सुना सुनार राहणार होता. त्यांचं सर्वस्वच जणू लुटले जाणार होतं. गंगारामला खूप भडभडून आलं. तो उठला व गोठ्यात जाऊन धोंड्याच्या पाठीवरून हात फिरवू लागला. धाय मोकलून रडू लागला. तू खूप सेवा केलीस रे आमची, पण मीच काही करू शकलो नाही तुझ्यासाठी. तुलाही सावकाराच्या दावणीला देऊन बसलो. माफ कर रे माझ्या मित्रा, पण तुझं घर, तुझं स्थान माझ्या काळजात आहे एवढंच सांगू शकतो. माफ कर रे मला. करशील ना माफ? करशील ना? करशील ना माफ मला? धोंड्याही मान हलवू लागला. करुण नजरेनं पाहू लागला. अंगणातून हे सगळं पाहणाऱ्या रखमाचाही ऊर दाटून आला. पदराचा बोळा तोंडात कोंबत तीही रडू लागली. रखमा, जी धनी, 2 दिवसांनी धोंड्या जाईल. आपण उद्याच पोळा साजरा करायचा काय? विचार चांगला आहे जी, पण घरात पैसा बी नाही की खाया काही दाणे बी नाही. करू काहीतरी जुगाड, पण करू साजरा. बडे जाव नाही, छोटे खाणे का होयना, करू आपण पोळा. व्हय जे. सावकार धोंड्याला घेऊन गेला तशी गंगारामनं अन्न पाणी सोडलं. रखमा धास्तावली. असं काय करता जी, म्हातारी आई बाबा आहे ती घरात, त्यांचा तर विचार करा जरा. आज बैल पोळा, पण गंगाराम मात्र उदास बसलेला, परिस्थितीने गांजलेला, क्षीण झालेला. आणि अचानक धोंड्या कोंड्याचा हंबरण्याचा आवाज त्याच्या कानी पडला. अचानक वीज चमकावी व डोळे दिपावे तसे गंगारामचे झाले. डोळ्यातील अश्रूंच्या जागी आनंदाची चमक दिसू लागली. माझे धोंड्या कोंड्या म्हणत तो जागेवरून उठला व बैलांजवळ जाऊन त्यांना कुरवाळू लागला. हे सगळे पाहताना सुरेशचा चेहरा मात्र आनंदाने फुलला होता. केव्हा आलास रे लेकरा? हा काय आताच येतोय बाबा धोंड्या कोंड्याला घेऊन. अरे पण सावकाराच्या दवणीची बैल का सोडून आणलीस तू? बैल चोरीचा आळा घेईल तो आपल्यावर. नाही घेणार बाबा, मी बैल सोडवून आणलेत. सावकाराचं कर्ज फेडलंय मी. कर्ज फेडलं? पण ही जादू तू केलीच कशी? सांगतो बाबा, सगळं सांगतो. सुरेश शहरात तर आला, पण अर्धवट शिक्षण आणि कामातील कौशल्य नसल्याने त्याला चांगली नोकरी मिळत नव्हती. छोटी मोठी कामं करून गुजराण करू लागला. गावाकडे फार मोठी रक्कम काय पाठवणार, थोडे बहुत पाठवत राहिला. शिक्षणाचं महत्त्व समजल्याने रात्र शाळेत जाऊ लागला. ग्रंथालयात जाऊन पुस्तकांशी दोस्ती वाढवू लागला. कामात कुशलता येण्याचेही प्रशिक्षण घेऊ लागला. सकाळी पेपरची लाईन टाकू लागला. एक वर्तमानपत्र स्वतःही घेऊन चालू घडामोडी जाणून घेऊ लागला आणि त्याच्या या पॅशनमुळेच कोण होईल करोडपतीसाठी प्रयत्न करू लागला. मेसेज पाठवणे, त्यातून त्याची निवड होणे, त्यातून ग्राउंड टेस्टसाठी सिलेक्शन व शेवटी फास्टर फिंगर फर्स्टसाठी निवड होणे, या सगळ्या परिश्रमातून आज तो हॉट सीटवर होता व आपली मेहनत परिश्रम व बुद्धिमत्तेच्या जोरावर तो 25 लाख रुपये जिंकला होता. आज त्याने सावकाराचे कर्ज फेडले होते. शेतीसाठी तो नवनवीन प्रयोग करणार होता. कमी पाण्यात अधिक उत्पादन व नवनवीन संशोधित बियाणांचा वापर करणार होता. घर आनंदानं न्हावून निघालं होतं. रखमा, आजचा बैलपोळा दणक्यात झाला पाहिजे बरं का. वय जे, आता तुम्ही बी लागा की कामाला. हा काय, आता लागतो बघ. धोंड्या कोंड्याच्या अंगावर थोपटत तो म्हणाला, तुमचं घर माझ्या काळजात आहे सख्यांनो. तुम्ही घरी आलात, भरून पावलो मी, भरून पावलो.
मैत्रिणींनो, आत्ताच आपण लेखिका डॉक्टर शैलजा करोडे यांची कथा ऐकलीत, तुझं घर माझ्या काळजात. मैत्रिणींनो, वनितामंडळ या कार्यक्रमात ऐकूया लेखिका डॉक्टर शैलजा करोडे यांचं काव्यवाचन.
दरवाजा उंबरठा तिची लक्ष्मण रेषाच. तिने ओलांडूच नये शिकविला धडा हाच. 7 वाजेच्या आतच तिने घरात असावे. 7 वाजेच्या आतच तिने घरात असावे. दीप ज्योती उजळून शुभम करोती म्हणावे. दीप ज्योती उजळून शुभम करोती म्हणावे. उंबऱ्या.